उपमुख्यमंत्री eknath shinde यांची shivsena, त्यांची हिंदुत्वाची विचारधारा या सर्व गोष्टींनी भारावून जाऊन अनेक काँग्रेसचे नगरसेवक तसेच शेकडो पदाधिकाऱ्यांनी आज eknath shinde यांच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केलेला आहे. खरं तर अनेक शेकडो जे पदाधिकारी आहेत ते eknath shinde यांच्या प्रतीक्षेत होते आणि eknath shinde यांच्या उपस्थितीत त्यांनी आज पक्षप्रवेश केलेला आहे आणि हा पक्षप्रवेश eknath shinde यांच्याकडून व्हावा यासाठी सर्वांनाच आतुरता होती आणि तो अखेर संपन्न झालेला आहे. आणि या कार्यक्रमामध्ये eknath shinde यांनी पक्षप्रवेशाबद्दल तर भाष्य केलेलंच आहे, त्यासोबतच त्यांनी सध्याची जी स्थिती आहे, राहुल गांधींचा जो वोट चोरीचा जो मुद्दा आहे त्यावर सुद्धा भाष्य केल्याचं पाहायला मिळालं आहे.
अरे बाबा, वोट जब उनकी जीत होती है तभी वोट चोरी नहीं बोलते, जब हारते तब वोट चोरी बोलते हैं. अभी क्या वो उनको चुनाव आयोग और इसके ऊपर आरोप करने का लगातार उनकी आदत बन चुकी है और इसलिए मुझे उनसे क्या बात, उनके बयान के ऊपर कुछ बात करना नहीं मैं नहीं चाहता हूँ. लेकिन मैं इतना ही बोलता हूँ कि जब लोकसभा में उनको ज़्यादा सीटें मिली Maharashtra में, तब वोट चोरी नहीं हुई थी क्या? तब उन्होंने वोट चोरी की थी क्या? उन्होंने ईवीएम को मैनेज किया था क्या? उन्होंने चुनाव आयोग को मैनेज किया था क्या? जब तेलंगाना में जीत गए तब क्या ईवीएम उन्होंने मैनेज किया था? कर्नाटक में वो जीत गए जब क्या ईवीएम उन्होंने मैनेज किया था? जब हारने के बाद ईवीएम के ऊपर, चुनाव आयोग के ऊपर आरोप लगाना ये गलत है. और ये मैं तो ये कहूँगा कि चुनाव आयोग ने भी उनको कहा है, अगर हिम्मत है तो सब इसका एविडेंस दे दो और अगर नहीं है तो माफी मांगो. त्यांचा राहुल गांधीचाच आता केमिकल लोचा झालेला आहे. हां, अभी वो बोल कभी कधी काय बोलतात, कधी ईव्हीएमवर आरोप करतात, कधी निवडणूक आयोगावर आरोप करतात, कधी वोटर लिस्टवर आरोप करतात. जिंकल्यावर चांगलं असतं, लोकसभेला ते जिंकले मग त्यांनी मतांची चोरी तेव्हा केली का? तेलंगणामध्ये ते जिंकले तेव्हा त्यांनी मतांची चोरी केली का? कर्नाटकमध्ये ते जिंकले तेव्हा मतांची चोरी त्यांनी केली, ईव्हीएम त्यांनी मॅनेज केले असं आम्ही म्हणायचं. आणि म्हणून प्रत्येक वेळेला ते निवडणूक आयोगाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करतात आणि हा तमाम Maharashtra तल्या मतदारांचा अपमान आहे, लाडक्या बहिणींचा अपमान आहे, लाडक्या भावांचा अपमान आहे, शेतकऱ्यांचा अपमान आहे, Maharashtra तल्या 13 कोटी जनतेचा अपमान आहे. आणि म्हणून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्यांना काँग्रेस आणि त्यांच्या आघाडीला लोक घरी बसवतील, त्यांना त्यांची जागा दाखवतील. सैनिकांवर आरोप, सैनिक जे पाकिस्तानच्या विरोधामध्ये लढले, ज्यांनी जशास तसं पाकिस्तानला उत्तर दिलं, पाकिस्तानचे आतंकवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले, पहलगाम ऑपरेशन सिंदूर झालं, आपल्या पहलगाममधल्या लाडक्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं पाप आतंकवाद्यांनी केलं, त्या ऑपरेशन महादेव कामयाब झालं, आतंकवाद्याचा खतमा केला, त्यांच्यावर देखील सैनिकांवर लढणाऱ्या देशभक्तांवर पण त्यांनी आरोप केले आणि म्हणून याचं उत्तर 120 कोटी जनता बिलकुल देईल. प्रधानमंत्री महोदयांवर आरोप करतात, लष्करावर आरोप करतात, हे त्यांची एक फॅशन झालेली आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने त्यांचा आता केमिकल लोचा झाला आहे.
यासोबतच जे काँग्रेसचे असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील असतील किंवा वंचित बहुजन आघाडी या पक्षातील सुद्धा कार्यकर्त्यांनी आज शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षामध्ये वेगवेगळ्या हालचाली दिसून येत आहेत. त्यामध्ये आता कुठेतरी ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या सुद्धा आता हालचाली दिसून येत असताना आता eknath shinde यांच्या शिवसेनेमध्ये आता शेकडो पदाधिकाऱ्यांनी पक्षप्रवेश केला आहे. तसंच आज सकाळी सुद्धा कल्याण डोंबिवली येथील काही कार्यकर्त्यांनी सुद्धा शिवसेनेत प्रवेश केल्यामुळे आता शिंदेंची shivsena कुठेतरी मजबूत झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय आणि यामुळे आता राज्याचं राजकारण कशा पद्धतीने बदलेल याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. कॅमेरा पर्सन सुरेश पासीसह किशोरी घायवटवाळे, टाईम महाराष्ट्र, Mumbai.